सोने सोने रात्र बाई रात्र मिलनाची, किती वाट पाहू बाई रे खंडोबाची. तुमचा न माझा लग्नाचा जोडा, बानू नारीचा देवा छंद तुम्ही सोडा. आठवण येते मला तुमच्या बोलण्याची, किती वाट पाहू बाई येड्या खंडोबाची. चला आता आलोय सासरवाडीला. चाल.
इड गवत लय झाले. हा इथे नेहमी पोरं खेळत राहते, हे चुकाट्याचं काढायलाच लागत नाही गवत. पोरं इडच खेळत राहते.
हो मेवण्या बाई, काय करू राहिल्या?
काय नाही हो, गबाळ काढून राहिली. हो पाहा ना किती गबाळ झाले. इडे नाही पोरं लय खेळत राहते. म्हटले आता हे गबाळ काढून घ्यावा हे चुकाट्याचं.
हा बरोबर, इकडे सोयाबीन आहे. बरं सोयाबीन मध्ये ना लय मोठाले जनावर राहते.
हा राहते ना.
नाही काढून घ्यायचं, काढून घ्यायचं.
काय दाजी इकडे कुठं आज?
आज मामांना भेटा आलो ना.
मामाला भेटायला?
हा बरेच दिवसाच भेटेल नव्हतो, मग आज आलोय.
हो का?
हा
या मग परत येताना या चहा पाणी घ्यायला.
हा येतो येतो, जाऊ का?
हा हा या.
हा.
ह्या लाईटीचं काय खरं नाही, सारखीच येते जाते. तर लाईट येईपर्यंत आहे ना इथंच बसावं लागेल मला. लाईट आली म्हणजे पाठदिशीने मोटर चालू करता येईल. हे सरकार एक असं आहे, वेळेवर लाईट ठेवत नाही, काय नाही. 5-5 10-10 मिनिटाला लाईट जाते. अवघड आहे लाईटीचं एक.
हो मामा, राम राम.
पाहुण्या
हा
आत्ता आले काय?
इतक्या
बसा बसा.
का आज लय निवांत बसले?
पाहुणे, ह्या लाईटीने एक नको नको करून ठेवलंय बघा मला.
काय जाते येते का?
हा जाती येते.
लोड शेडिंग असेल
कशाची लोड शेडिंग आहे, अर्धा तास चालती तर लगेच बंद होतीये.
मग. तसं नाही, मग लाईटीवर जास्त लोड येतो. आता तुमची मोटर चालू आहे, बाकीच्या लोकांच्या मोटरी चालू असतील ना, त्याच्यामुळं ते लोड येतो त्याच्या.
आता म्हणलं बसावं इथं लाईट येईपर्यंत, तेवढ्यात तुम्ही आला.
आलं म्हणलं चला मामांना भेटून येऊ.
हो ना?
हा
मग पाऊस पाणी आहे का तुमच्याकडे चांगला?
पाऊस आता 2-3 दिवस चांगला झाला बर का.
हा
2-3 दिवस बरा झाला, पाहिला नाही एवढा.
मग
म्हणजे अजून आमच्या इरीनला पाणी काय उतरेल नाही बा.
काय म्हणता, एवढा चांगला पाऊस पडला तरी विहिरीला पाणी नाही उतरलं?
नाही बा, नाही नाही नाही.
आमच्या इकडे बघा विहिरी फुल झालेत.
अहो तुमच्या का शेवट गंगा येईल.
हा
हा गंगेचं पाणी तुम्हाला आलं द्या ना, त्याच्यामुळं तुम्हाला पाणी उतरणार.
हा नदी जवळ आहे परत.
तसं आमचं नाही ना, आमचं तिकडं हे भाग आला वाळवंट.
दुष्काळ भाग म्हणायचा.
हो, दुष्काळ भाग.
ए बस गप, कशाला वरडते का? गप गप.
हो मामा, तिला काही चारा पाणी घातला नाही का?
हा घातला की काय
गाय का आत्ता जणली काय ना, लय बारीक आहे ती.
2 दिवस झाले.
मग अजून नाही खाणार हो?
हा दूध पाजायला लागतंय
हा, मग आता टायमिंगच झाला तिचा.
आता. नाही नाही एवढ्या लवकर नाही दूध पाजत मी, संध्याकाळी 8, 8:30ला पाजतो.
मग तोवर मग याचीच गागणार
हा मग काय करायचं,
का? म्हणजे तुम्ही जनावरांचा जीव घेता काय?
जनावरांचा जीव नाही घेत.
मग
त्यांना जर सारखंच गाय पैसे पाठवलं तर त्या गायची तर तब्येत राहील का नीट?
नाही राहायची खरं.
हा मग.
बरं का मामा, तुमचं काय चालू आहे?
हा काय ना बघा, सोयाबीनला पाणी लावलंय, मोटर चालू करायची म्हणून आता बसले इथं.
हा
लाईट आली की मोटर चालू करायची.
बरोबर. ऊस बीस किती एकर करेल?
ऊस बघा 15 बिघे ऊस लावलाय मी.
15 बिघे.
हा
औंधा एखाद कारखान्याला ऊस गेले हो. हा आपल्याला एखादी गोन साखरी द्याल का?
हा हा पाहुणं घेऊन जा, साखरेची गोण काय आहे तवा, शिल्लक गोष्ट आहे.
हा, तुम्हाला भेटत राहते ना कारखाने कोण
मग 6 पोती भेटतात आपल्याला.
नाही, आपल्याला एक 50 किलोची गोन द्या.
घेऊन जा घेऊन जा, काय काळजी करू नका.
चांगले हो मामा, मग तुम्ही दिलदार आहे.
अहो शेवटी जावा आहे, पोरगी आहे, आणि कुणाला द्यायचं नाही, पोरीला जावायला द्यायचं नाही का?
हा बरोबर.
दिलंच पाहिजे ना. मग
बरं मग एक ऊस एवढा आहे, सोयाबीन
सोयाबीन पण लावली की ही काय इकडून लावली, इकडं लावली परत.
मस्त पसार आहे हो.
हा मग 12 बिघ सोयाबीन आहे आपली.
हा बरं बरं, चांगलं. हो मामा,
हा
मागच्या टायमाला तर 12-13 जनावर होते हो.
हा होते ना.
मग काय केले
इकली आता काय आपल्याला होत नाही म्हणून इकली.
इकले? हा
ही आपलं एक खोंड ठेवलंय, हे आता 2 दिवस झालंय हे वासरू झालंय, आणि ती गाय आपली दुधासाठी ठेवली आहे तिकडे.
हा, मग दूध किती चालू आहे आता?
हे घरापुरतं आपल्या 5 लिटर भेटतं बस.
एवढं 5 लिटर दूध खाते तुम्ही
आता घरात लागतं, मग नातवंड आहेत, त्यांना खाया प्यायला कुठं आणायचं आपण?
एवढं? अहो मामा, तो डेअरीला न्यायचं ना, एक टायमाचं डेअरीला जाऊन द्यायचं.
नाही नाही, घरात खात्यात लेकरं चांगलंय. कसं आहे, मला पण दही आवडतं, मग दही पण लावतो आम्ही, लेकरं खात्यात.
हा बरोबर.
मग उन्हातानाचं दही प्यायला चांगलं असतं.
हा बैल कवा घेतला खिलारी?
हेला झालं बघा 2 महिने झालं.
2 महिने.
हा
कुठून आणला?
ह्यो मला सिन्नरमध्ये दिसला होता एका माणसाकडे, त्याच्याकडून तिथंच घेतला मग लगेच मी.
हा तसंच आणला बा.
हा मग अवतालाच आणलाय त्याला.
चालू आहे का अवताला?
अजून एक जोड बघायचा आहे,
असाच घ्या मग.
असाच घ्यायचा एक.
चालेल चला, भारी काम आहे मग.
हा
पण तुम्ही लय गाळात बांधते त्यांचा.
आता पाऊस पडलेला आहे, चिखल राहणारच,
राहणारच बरोबर आहे.
म्हणून तिकडं बांधत होतो, पण तिकडं लय चिखल झालाय म्हणून झाडाला बांधला इकडं आणून.
मामा पण त्यांना खायला नाही घालते काय हो, त्यांचा फार सापळा उघडा झाला.
आता ते बघा पाहुणं, सगळं हिरवं पडलंय का पुढ्यात, ती पण लय मस्तीच आहे, तुडवतंय नुसतं.
हा खात नाही बा, नाही खाऊन चोखणार आहे.
हा
त्याला वाटलं एखाद्याला कशी कधी मधी जर खिचडी दिली तर माणूस गपागप खात, असं आहे ती.
हा त्याला आहे ना आता मी गोळी पेठ चालू करणार आहे.
हा हा म्हणजे गव्हाचं पीठ का?
हा
हो मग तर लय गुटगुटीत होईल.
त्याला चांगलाच बनवायचा आहे आपल्याला.
मामा किती दाती, साई दाती का चौचा? चौचा आहे
चौसा जाते तू.
म्हणजे चारच दाती का? मग लय मोठा होईल तो.
हा मग
आईला मामा भारी काम केलं बघ तुम्ही, बैल भारी भेटला.
बरं पाहुणं, मग इकडे काय सहज आले होते का माझ्याकडे काय काम काढलंय?
हा हो? मामा हो, तुमची पोर काय करती?
हा म्हणजे
म्हणजे माय बायको.
तुमची बायको
हा
मग काय घरी असेल ती?
घरी कोणाच्या?
आता तुम्ही इथं एकटा आलाय पाहुणं, मग तुमच्याच घरी असेल ना ती, का तिला सोबत घेऊन आलाय तुम्ही?
हा म्हणजे मामा ती इकडे येईल नाही.
होय पाहुणं, काय म्हणताय तुम्ही? काय म्हणायचंय नक्की तुम्हाला?
अहो ती का, अहो काय म्हणायचंय, ती कालच 8 वाजता घरातून येईल
हा कालच घरात 8 वाजता निघाली
मग, म्हणून मी इकडं आलोय तुमच्या पोती.
म्हणजे तुम्ही इथं तिला बघायला आलाय का?
हा
होय पाहुणं, तुम्हाला गोडीत विचारतो बरं का, अजून काय झालं होतं तुमचं नेमकं?
झालं काही नाही, तिला आहे ना घासन ते कापायला लावलं होतं.
हा
अहो घासही कापला नाही काही नाही. मग आता नवरा बायकोचं थोडं बोलणं होणारच ना. हं म्हणजे तिला काय मी हान मार नाही केली, अच्छा शिव्या वगैरे दिल्या बा थोड्याशा, आता घरगुतीच मॅटर. हं तिला काय जात का आला, मी राग राग निघालो, मग मी घास कापाय गेलो. मी घास तिकडे कापीत होतो, बाईक निघून नाही कवा गेली तर पत्त्याही नाही. मला वाटतं असेल तुमच्या तिकडे येईल म्हणून आलो पाहायला.
हो पाहुणं, डोकं नाही फिरलं तुमचं? काल पोरगी 8 वाजता घरातनं बाहेर गेली आणि तुम्ही आत्ता शोधायला येताय का?
मा डोकं फिरायला तर जाग्यावरच अजून.
पाहुणं बरं का, नीट बोला, तर माझ्यासारखा वाईट माणूस नाही कोण.
हा म्हणजे काय झालं?
काय झालं म्हणजे?
तुम्ही माव कश काय दाती येऊ राहिले?
अहो तुम्हाला काय कळतं का?
काय?
ती बाय माणूस आहे आणि कालपासून घराच्या बाहेर आहे आणि तुम्ही आत्ता इथं बघायला आलाय.
हा बर. आता मला काय माहिती, म्हणलं असेल तुमच्या आई बापा का जाईल म्हणून मी आलो.
तुम्हाला फोन करता येत नव्हता का मग मला?
आमचे फोनही लोकी.
फोनही लॉक आहेत.
हा.
कशाला जीव सांभाळताय?
अहो आमच्या लाईटीत तुटून गेल्या तिकडं वा पाण्या पावसानं.
पाण्या पावसानं लाईटी तुटल्या काय?
हम्म.
वा पाहुणं, एवढं बरं काय आलं तुम्हाला? हा, माझी पोरगी जर मला दिसली नाही ना संध्याकाळपर्यंत, पाहुणं लक्षात ठेवा बरं का.
हा. काय करणार?
काय करणार नाही ना, तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये चांगला इंगा दाखवला ना मी तर मग कळेल तुम्हाला.
काय पोलीस स्टेशनलाच मला उलटे राम राम घालते.
घालत्यात का?
हम्म.
नाही, कुठला पोलीस तुम्हाला रामराम घालतो ना ते मी बघतो मग.
अहो, पण इड आहे का नाही एवढं सांगा.
ती इथं अजून आली नाही.
अ मामा, मग ती कुठं भेटेल मला आता?
मला काय माहितीये, कुशाल मुताड प्यायचं आणि तिला मारहाण करायची पोरीला. हा,
तिला कवा मी मारहाण केली?
मारहाण कावा केली? मागं आली होती ती, 6 महिने माझ्या पैशी राहिली, मारहाणच केली होती ना तवा.
मग ते आई बापाचे लाड आहे ना, म्हणून ती इड थांबली, म्हणून ही अशी पळती.
पाहुणं होय, नीट बोला बरं का, नाही तर तोंडातली जीभ आहे ना लय वळवळ करती, अशी तोडीनं कुत्र्याला फेकीन.
हा. हम्म. कुठं भेटल मला एवढं सांगा, मी जातो पाहायला.
मला माहिती आहे का ते तू कुठं भेटल ती?
तिची मावशीच्या गावाला तर नाही ना?
मावशी तर इथंच आली या 2 दिवस झालं.
इड आहे का?
हा मग
मग तिचे असतील ना मावस भाऊन ते कोणी?
काय माहित नाही पाहुणं बरं का, पण संध्याकाळपर्यंत आहे ना माझी पोरगी माझ्या डोळ्यासमोर पाहिजे, नाही तर तुमचं काय खरं नाही, लक्षात ठेवा.
हा
ह्या पायावर चालताय ना, हा खुब्यातनं पाय बाहेर काढीन मी.
हा. तुम्ही?
हा,
हो काय मामा?
जावाय बिवाय बघणार नाही मग मी, बरं का, लक्षात ठेवा.
हा
पोरगी जर मला आज दिसली नाही तर तुम्ही लक्षात ठेवा तुमचं काय होईल ती मग आज.
हा हा तर पण मग कुठं गावसल मलाही कळणार हो मामा, तुम्हाला काय सांगू आता?
झक मारायची, जसं तिला त्रास दिलाय ना, कुठं असेल तिथं शोधून पहिली माझ्या समोर आणायची इथं, नाहीतर तुमच्या घरीच येऊन तुमचा मुर्दा पाडीन मी आज.
हा. जर जातो मामा, जातो.
जा आणि लवकर माझ्या पोरीला आजच्या आजच इथं आणायची.
आणतो मामा, एवढे दाती नका येऊ.
आणतो म्हणजे
जरा लाडा खोडाचा जावई.
लाडाखोडाचा जावाय वय, असा जावाय असतो का?
हा. मग
कुशल काल बायको निघून गेली आणि आत्ता शोधायला येतोय आज.
मा मागा कामा होते घरी.
अरे काय काम होती एवढे सांगायला जमतंय?
अहो मा 25 गाय आहे, त्यांचं कोण पाहिजे?
पोरीचा जर माझ्यातून नवरा नसताच ना रे तर तुला आत्ताच इंगा दाखवला असता मी.
तिला एक तास एखादी पळकुटेवानी पळती.
अय, आवाज खाली करायचा आणि बोलायचं काय?
हा.
आवाज.
आणि पोरगी जर मला दिसली नाही आज तर लक्षात ठेवायचं आपलं काय होईल ते. हा
हा येऊ का मग? पाहतो जाऊन कुठं तरी भेटली तर भेटली.
हा
कुठं तरी पाहतो तिच्या मैत्रिणीच्या तिकडं कुठं काय शोधल्याशिवाय गावचल का.
ती शोधा नाही तर काय पण करा, मला माझी पोरगी आज कसल्या परिस्थितीत समोर पाहिजे.
आज नाही आली तर उद्या पेपरला फोटो देतो,
उद्या तुम्हाला दिवस नाही बघायला भेटणार पाहुणं.
नाही तर युट्यूबला टाकून देतो. अशी बाई गेली बा.
होय बघा मग पुढे तुमचं कसं होतंय ती. फक्त माझी पोरगी आज फक्त नाही उद्या माझ्या समोर. जा लवकर, थांबलाय अजून इथं तोंड बघत.
जातो ना.
खुशाल म्हणतोय जातो ना. अरे वा रे वा जावाय, माझ्या पोरीला फक्त केसाला जरी धक्का लागला ना लक्षात ठेव मग तूच काय तुझ्या घरादाराचा पण अक्का निलाव लावीन मग मी. अरे माझी पोरगी म्हणजे माझं काळीज आहे, तिच्यासाठी आहे ना हा बाप काय पण करायला तयार आहे. वेळ आली तर गाव पण पेटवीन मी. फक्त माझी पोरगी आज नाही येऊ दे. मग लक्षात ठेव पाहुणं, तू कुठला पाहुणा आहे ना तेच बघतो मी. मरू दे ही लाईट, मी सुद्धा आहे ना घरात जातो, कपडे बदलतो, पहिलं पोरीला शोधायला जातो.